ची पाहणी करताना जिल्हाधिकारी महोदय, एस पी साहेब, आमचे आपल्या भागाचे आमदार आणि आमचे मित्र संतोषजी बांगर साहेब यांनी सांगितल्याप्रमाणे आपण ज्या माहिती घेतली होती त्याच्यापेक्षाही भयानक परिस्थिती या नदीच्या पात्र आणि आजूबाजूच्या एक एक किलोमीटर बाजूला जे काही पाणीचा पात्र नदीच्या पात्रामध्ये थांबू शकला नाही म्हणून त्यांनी बाहेर मारला आणि त्याच्यामुळे मोठी नुकसान वर झालेली दिसती. त्याचे सर्व एक एक वस्तुनिष्ठ पंचनामे केले जाईल. ते घराचे पंचनामे असतील, शेतीचे पंचनामे असतील, गुराढोरांचे असतील, जीवितहानी असेल, ज्या ज्या ठिकाणी हे आपत्कालीन परिस्थितीमध्ये जे जे घडलेलं आहे त्याच्यावर पूर्ण जिल्हाधिकारी महोदय स्वतः मॉनिटरिंग करू लागले. रात्री आम्ही दोन वाजेपर्यंत सर्व याची तंतोतंत माहिती घेतली. आज सकाळी सात वाजेपासून हा दौरा सुरू झाला आणि प्रत्येक हिंगोली जिल्ह्याच्या सर्व शेतकरी, शेतमजूर, गोरगरीब, दलित, पीडित ज्या ज्या ठिकाणी अशी आपत्ती आली असेल, मला वाटतं की तीसच्या तीस मंडळ हे अतिवृष्टीचा धोका त्याच्याही पुढे गेलेले आहे. त्याची जे काही आपली जे नियम आहे, निकष आहे, त्याच्या एकशे एक्केचाळीस मिलीमीटर पाऊस पडला तर निश्चित त्याचे परिणाम भयानक होतात. आणि याच्यामुळं आता पंचनामे होतील. काही सहकारी संस्था असतील, काही उद्योगपती असतील, काही व्यावहारिक व्यापारी असतील, काही सामाजिक संस्था असतील किंवा राजकीय पुढारी असतील, यांनाही माझी हात जोडून नम्र विनंती आहे का आपण आपल्या आपल्या पद्धतीने थोडाफार शासनाचा पूर्ण यंत्रणा युद्ध पातळीवर काम करू लागली, पण त्यांनी बाकीच्या लोकांनी त्याला मदत करावी, जेणेकरून या संकटाच्या काळामध्ये आपण ज्या आलेली आपत्ती व्यवस्थापन समितीचे सर्व अधिकारी, सर्व मॉनिटरिंग, कंट्रोलिंग, सन्माननीय जिल्हाधिकारी महोदय आणि मी स्वतः, आम्ही आमचे लोकप्रतिनिधी स्वतः संतोष बांगर साहेब बी प्रत्येक ठिकाणी लोकांना मदत करण्यासाठी रस्त्यावर उतरले, शेतापर्यंत गेले, संकटाच्या काळामध्ये मदत केली. हे निश्चित आपण बी या माध्यमातून मला सर्वांना एकच विनंती करायची आहे, हे संकट आसमानी आहे. या आसमानी संकटचा मुकाबला करताना आपली यथाशक्ती सर्वांनी मदत करावी आणि विशेषतः सरकारी यंत्रणा युद्ध पातळीवर काम करत याच्यामध्ये तीळ मात्र शंका नाही.
एकही बाधित व्यक्ती मदतीपासून वंचित राहता कामा नये. पालकमंत्री अब्दुल सत्तार तातडीने वस्तुनिष्ठ पंचनामे पूर्ण करण्याचे निर्देश. हिंगोली प्रतिनिधी दि पूर्णांक तीन शतांश जिल्ह्यात गेल्या दोन दिवसात झालेल्या अतिवृष्टीत मोठ्या प्रमाणावर नदी, नाले काठावरील गावे, शेतीपिकांचे आणि रस्ते, पूल बाधित झाले आहेत.
त्यामुळे जिल्हा प्रशासनाने योग्य समन्वय ठेवून तातडीने वस्तुनिष्ठ पंचनामे पूर्ण करावेत. यामध्ये एकही बाधित व्यक्ती मदतीपासून वंचित राहता कामा नये, असे निर्देश अल्पसंख्याक विकास, औकाफ, पणन मंत्री तथा पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी जिल्हा प्रशासनाला आज दिले. पालकमंत्री दोन दिवसांच्या हिंगोली जिल्हा दौऱ्यावर आले असता आज सकाळीच कळमनुरी तालुक्यातील सोडेगाव, डोंगरगाव पूल आणि हिंगोली तालुक्यातील सावरखेडा आणि आडगाव तसेच हिंगोली शहरातील बांगर नगर व आजम कॉलनी येथे पुराने झालेल्या नुकसानीची पाहणी केली. यावेळी आमदार संतोष बांगर, जिल्हाधिकारी अभिनव गोयल, मुख्य कार्यकारी अधिकारी अनुप शेंगुलवार, पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी पंचायत संजय कुलकर्णी, उपविभागीय अधिकारी समाधान घुटुकडे, प्रतीक्षा भूते, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक नामदेव केंद्रे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी राजेंद्र कदम यांच्यासह विविध यंत्रणेचे प्रमुख उपस्थित होते. सद्यस्थितीत प्रमाणापेक्षाही जास्त नुकसान झाले असून जिल्ह्यातील नदी, नाले काठावरील शहरी आणि ग्रामीण भागाला याचा मोठा फटका बसला आहे. ग्रामीण भागातील शेतीपिकांसह गुरे, ढोरे, पशुधन, दुभती जनावरे वाहून गेली आहेत. पुराच्या पाण्याने रस्ते आणि पुलांचे भाग तुटल्यामुळे गावांचा संपर्कही तुटला आहे. त्यामुळे तो तातडीने पूर्ववत करण्याचे निर्देश पालकमंत्री श्री सत्तार यांनी जिल्हा यंत्रणेला दिले. पुराच्या पाण्यामुळे वीजपुरवठा करणाऱ्या वाहिन्यांचे खांब पडले असून हा वीजपुरवठा तातडीने पूर्ववत करावा. तसेच पूरग्रस्त भागात साथीचे रोग पसरण्याची भीती असून त्यासाठी आरोग्य विभाग आणि पशुसंवर्धन विभागाने पावसामुळे होणाऱ्या साथीच्या आजारावर नियंत्रण ठेवण्याचे काम करावे. तसेच पशुधन वाचविण्यासाठी तातडीने खबरदारीच्या उपाययोजना करताना लसीकरणाला प्राधान्य देण्याचे निर्देश पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी दिले. नुकसान भरपाई देण्यासाठी सर्व शासकीय यंत्रणेने योग्य समन्वय साधत तातडीने पंचनामे सुरू करावेत. या कामासाठी आवश्यकतेनुसार कृषी सहाय्यक, ग्रामसेवक, तलाठी व इतर तालुकास्तरीय अधिकारी, कर्मचारी यांची पथके गठीत करून पंचनामे कालमर्यादेत पूर्ण करण्याचे निर्देश पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी दिले. पालकमंत्री अब्दुल सत्तार भर पावसात पोहोचले शेतकऱ्यांच्या बांधावर. स्टार जिल्ह्यात गेल्या तीन दिवसांपासून सतत पाऊस पडत असून अतिवृष्टीने शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. त्यामुळे पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी सोमवारी रात्री उशिरापर्यंत जिल्हा प्रशासनाकडून परिस्थितीचा आढावा घेत मंगळवारी सकाळीच शेतकऱ्यांच्या बांधावर भर पावसात पोहोचत त्यांना धीर दिला.
हिंगोली तालुक्यातील अतिवृष्टीने बाधित झालेल्या गावातील शेतकऱ्यांना पालकमंत्री श्री. सत्तार यांनी भेट देत धीर दिला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वातील राज्य शासन आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे असून अतिवृष्टीने झालेली नुकसान भरपाई लवकरात लवकर मिळवून देण्यासाठी पाठपुरावा करणार आहे. काळजी करू नका, राज्य शासनाच्या मदत व पुनर्वसन विभागाकडून निधी मिळविण्यासाठी आपत्ती व्यवस्थापनाच्या शासन निर्णयानुसार प्रयत्न करणार असल्याचा त्यांनी विश्वास दिला. सर्वांनी एकत्रित येऊन सर्व यंत्रणेने मदत करावी. अस्मानी संकटाचा मुकाबला करताना सर्वांना एकजुटीने काम करावे लागणार आहे. यामध्ये सर्व विभागाच्या योग्य समन्वयातून तातडीने मार्ग काढण्यात येईल. पशुधन आणि शेती तसेच पिकांचे प्रचंड नुकसान झाले असल्यामुळे शेतकऱ्यांच्या भावना तीव्र आहेत. त्यांना राज्य शासन आणि प्रशासनाच्या माध्यमातून तातडीने मदत मिळवून देण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहे. येणाऱ्या कालावधीत अतिवृष्टी बाधित भागांचे पंचनामे पूर्ण झाल्यानंतर वस्तुनिष्ठ आकडेवारी समोर येईल. त्यानुसार मदत देणे सोयीचे होणार असल्याचे पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी सांगितले.